आज मी बनवणार आहे सगळ्यांना आवडणारा पदार्थ आणि मस्त अशी स्पेशल थाळी झुणका भाकर. तर यामध्ये अगदी गरमागरम बेसन, त्याचबरोबर छान अशी भाकरी आणि फ्राय केलेली गवारसुद्धा मी इथे घेतलेली आहे. तर चला मग आपण पटापट अशी रेसिपी बघूया. बघू शकता अगदी टम्म फुगलेली अशी भाकरी आणि छान असं गरमागरम बेसन. तर चला मग पटकन रेसिपी बघून घेऊया. मी प्रमिला, तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे Pramila's kitchen marathi. इथे मी बेसन बनवण्यासाठी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, त्याचबरोबर कोथिंबीर आणि 2 हिरवी मिरची आणि अर्धा टेबलस्पून एवढं जिरे याचा मी एक thecha बनवून घेतलेला आहे. त्याचबरोबर हाफ टेबलस्पून एवढी मोहरी आणि हाफ टेबलस्पून एवढी हळदसुद्धा घेतलेली आहे. 1 टेबलस्पून एवढं मीठ आहे किंवा चवीपुरतं मीठ. तर इथे 2 लोकांसाठी आपण बेसन बनवणार आहोत. तर इथे मी 1 वाटी भरून एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता इथे कढईमध्ये मी 3 टेबलस्पून एवढं तेल ॲड केलेलं आहे. तर यामध्ये आपण तेल गरम झालं की लगेच मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपण जो thecha बनवून घेतलेला होता जिरे आणि मिरचीचा तो ॲड करून घ्यायचा. हे सगळं तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि हे फ्राय झालं की यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांदा घातल्यानंतर हा सुद्धा तेलामध्ये चांगला फ्राय करायचा, म्हणजे याचा जो कच्चेपणा आहे तो चांगला घालून घ्यायचा. तर हे सगळं झालं की यामध्ये आपण ॲड करणार आहोत हाफ टेबलस्पून एवढी हळद, त्याचबरोबर अर्धा टेबलस्पून एवढं लाल तिखटसुद्धा ॲड करणार आहोत. लाल तिखटाने आपलं जे पिठलं आहे ते अतिशय चविष्ट बनतं. तर हे सगळं झाल्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहोत. या स्टेपला कोथिंबीर टाकणं अगदी गरजेचं आहे, याने आपलं जे पिठलं आहे ते चविष्ट बनतं. आता यामध्ये 1 वाटी भरून आपण बेसन घेतलेलं होतं, तर त्याच्यात तिप्पट एवढं पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे पिठलं आहे ते अगदी व्यवस्थित बनतं. तर इथे ह्या ज्या पाण्याला आहे आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये एका हाताने थोडं थोडं आपण बेसन ॲड करत चालायचं आणि एका हाताने असं हटून घ्यायचं. तर असं हटून बेसन केल्याने आपलं जे पिठलं आहे ते अतिशय चविष्ट बनतं आणि खाण्यालासुद्धा अतिशय आनंद येतो. तर असं हे पिठलं जे आहे ते अगदी चांगल्या प्रकारे आपल्याला हटून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. हे जर आपण हटण्यामध्ये थोडासा जरी हलगर्जीपणा केला तर आपलं जे पिठलं आहे यामध्ये मोठ्या मोठ्या गुठळ्या राहतील.
तर हे सगळं चांगलं मिक्स झालं की एकदा पुन्हा चम्मच घेऊन याने आपल्याला चांगलं याला हटून घ्यायचं, म्हणजे उरल्या सुरल्या ज्या गुठळ्या कुठे राहिल्या असतील त्यासुद्धा चांगल्या प्रकारे मेल्ट होतील आणि आपलं जे पिठलं आहे ते अगदी एकसारखं बनेल. तुम्ही बघू शकता की चम्मचच्या मदतीने मी चांगलं याला हटून घेतलेलं आहे. हटून घेत असताना याला 2 ते 3 मिनिटाचा वेळ लागतो आणि ते वेळेत आपलं बेसन जे आहे ते रेडीसुद्धा होतं. तर बेसन रेडी आहे. अगदी गरमागरम बेसन आपल्याला सर्व करायचं आहे. चला तर आता भाकरीसुद्धा बनवून घेऊया. इथे मी 1.5 वाटी भरून एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आज आपण ज्वारीची नाही तर तांदळाची भाकरी बनवणार आहोत. तर यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं अगदी चवीपुरतं. याने काय होतं की भाकरीला एक चांगली चव येते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत चालायचं आणि भाकरीचा डो रेडी करत चालायचं. तर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी ॲड करून मी इथे जो डो आहे भाकरी बनवण्यासाठी तो रेडी करून घेतलेला आहे. या स्टेपला यामध्ये 1 टेबलस्पून एवढं तेल घालून घ्यायचं, म्हणजे आपला जो डो आहे तो परफेक्ट बनतो. म्हणजेच काय तर तो सॉफ्ट होतो आणि भाकरी बनवत असताना भाकरी हाताला किंवा प्लेटला चिटकत नाही. तर तुम्ही बघू शकता आपला जो डो आहे तो परफेक्टली रेडी झालेला आहे. आता या डोचे आपण 2 भाग करून घ्यायचे, कारण यामध्ये आपण 2 भाकरी बनवून घेणार आहोत. एक गोळा हातावर घेऊन चांगलं याला गोल गोल करून घ्यायचं, म्हणजे कुठेही भेगा राहणार नाही. तर याला हातावरच थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे भाकरी बनवत असताना ती कुठेही तुटणार नाही. तर तुम्ही बघू शकता आपली जी भाकरी आहे ती रेडी करण्यासाठी मी इथे प्लेटमध्ये थोडंसं सुक्कं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि ही भाकरी यावर ठेवून वरतूनसुद्धा थोडंसं सुक्कं पीठ टाकून घ्यायचं आहे. हाताने असं प्रेस करून आपण आता भाकरी बनवून घेणार आहोत. हाताला चिटकू नये म्हणून थोडंसं सुक्कं पीठ लावून घ्यायचं आणि या प्रकारे भाकरी जी आहे ती थापून घ्यायची. कुठेही गरम पाण्याची गरज नाही किंवा उकड काढायची सुद्धा गरज नाही. थंड पाण्यामध्ये ज्वारीच्या भाकरीसाठी आपली भाकरी रेडी आहे. तर इथे भाकरी रेडी झालेली आहे. आपण हिला तव्यावर टाकून शेकून घेऊयात. तर ही भाकरी टाकल्यानंतर यावर अगदी थोडंसं पाणी टाकून सगळीकडे भाकरीला लावून घ्यायचं, कारण आपण सुक्कं पीठ लावलेलं असतं त्यामुळे भाकरी जी आहे तिला भेगा पडतात. त्यामुळे भाकरी टाकल्याबरोबर लगेच पाणी लावून घ्यायचं. एका बाजूला चांगली भाकरी शेकून झाली की दुसऱ्या बाजूलासुद्धा भाकरी पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूलासुद्धा शेकून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटाचा वेळ लागू शकतो भाकरी चांगली भाजण्यासाठी.
तर आपली जी भाकरी आहे ती ऑलमोस्ट रेडी झालेली आहे, म्हणजेच तव्यावर चांगली शेकून झालेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत की तवा खाली उतरून हिला गॅसच्या फ्लेमवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता भाजत असताना तांदळाची भाकरी ही लवकर भाजल्या जाते आणि लगेच करपते, त्यामुळे लगेच लगेच हिला हलवत जायचं, म्हणजे भाकरी जी आहे ती करपणार नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी टम्म फुगलेली आपली तांदळाची भाकरी जी आहे ती रेडी झालेली आहे. पिठलं भाकरी ही रेडी झालेली आहे. आता त्याबरोबर आपल्याला ठेचासुद्धा लागणार आहे, म्हणून ठेचासुद्धा आपण बनवून घेणार आहोत. thecha बनवण्यासाठी मी इथे 10 ते 12 चांगल्या हिरवी मिरची घेतलेली आहे आणि एका मिरचीचे 2 भाग करून घेतलेले आहेत. मिरचीला असं कापून घेतलं की मिरची जी आहे ती चांगल्या प्रकारे भाजल्या जाते. तर अर्ध्या प्रमाणात एवढी मिरची आपण अशीच भाजून घ्यायची आणि अर्धी भाजून झाली की यामध्ये तेल ॲड करायचं. अगदी 1 टेबलस्पून एवढं तेल आपण ॲड करून घ्यायचं. तेल ॲड केल्याने काय होतं की आपला जो thecha आहे तो अगदी चविष्ट बनतो, त्याचप्रकारे तो जास्त तिखटही होत नाही. त्यामुळे तेल टाकल्याने आपला जो thecha आहे तो अगदी चविष्टसुद्धा बनतो. ही चांगली मिरची फ्राय करून झाली की यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आणि ह्यासुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगल्या फ्राय करून घ्यायच्या. म्हणजे याचा कच्चेपणा गेला की आपला जो लसूण आहे तो सुद्धा ठेच्यामध्ये अगदी चविष्ट लागतो. आता मिरची आणि लसूण चांगलं फ्राय करून झालं की यामध्ये शेंगदाणेसुद्धा घालून घ्यायचे. हे शेंगदाणे मी आधीच भाजून घेतलेले आहेत आणि त्याची सालसुद्धा काढून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही असे शेंगदाणे यामध्ये टाकून ते भाजून घेऊ शकता. तर इथे आपला जो thecha आहे त्याचं जे साहित्य आहे ते चांगल्या प्रकारे तेलामध्ये फ्राय करून झालेलं आहे. आता हे जरा थंड करून घ्यायचं, म्हणजे काय होतं की आपण जेव्हा thecha खलबत्त्यामध्ये कुटतो तेव्हा आपल्याला गरम लागणार नाही. तर इथे मी एका खलबत्त्यामध्ये हे जे thecha आहे तो काढून घेतलेला आहे, म्हणजेच मिरची, लसूण आणि त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची. अगदी चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि चांगलं याला कुटून घ्यायचं. अगदी बारीक कुटायचं नाही, तर थोडंसं जाडसरच ठेवायचं, कारण thecha हा जाडसरच असतो, त्यामुळेच तो चवीला छानसुद्धा लागतो. तर ठेचासुद्धा रेडी आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असा आपला thecha रेडी झालेला आहे. आता हा thecha आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. अगदी 7 ते 8 दिवसापर्यंत हा thecha चांगला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून खाता येतो. तर चला मग आता आपण प्लेट करून घेऊया. अगदी छान अशी थाळी बनवून घेऊया. झणझणीत असं बेसन, त्याचबरोबर मिरचीचा thecha आणि लिंबाचं लोणचं, त्याचबरोबर फ्राय करून घेतलेली गवार आणि कांदा तर याच्या जोडीला हवाच. त्याचबरोबर भाकरीसुद्धा आहे, अगदी कुरकुरीत आणि अगदी छान अशी भाकरी आपली बनलेली आहे.
तर तुम्ही बघू शकता आपली झुणका भाकर थाळीही रेडी झालेली आहे. आहे ना अगदी छान. त्याचप्रकारे याची चवसुद्धा अप्रतिम आहे. रेसिपी नक्की ट्राय करा, आवडल्यास लाईक करा आणि खूप मेहनत घेतलेली आहे तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.